जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भालगाव येथे रथसप्तमी निमित्त सूर्यनमस्कार स्पर्धेचे आयोजन व ग्रामपंचायत गावकऱ्यांच्या वतीने अंबड तालुक्यातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षकांचा गुणगौरव सोहळा संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भालगाव, केंद्र ताडहादगाव येथे योग शिक्षक गजानन पांडुरंगपुरी यांनी शाळेचे शिस्तप्रिय गुणवान मुख्याध्यापक महावीर शेलार, नाविन्यपूर्ण उपक्रम राबविणारे उपक्रमशील शिक्षक नरेंद्र रत्नपारखे, प्रदीप जाधव, भीमराव ढाकणे, चक्रपाणी मुळे, सारिका इंगळे, अश्विनी चौधरी, शीतल वानखेडे, सारिका मस्के, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कारभारी मस्के, उपाध्यक्ष दिगंबर जाधव, शिक्षणप्रेमी प्राध्यापक गणेश मुळे, माजी सरपंच श्याम सुंदर मुळे, सरपंच दत्ता जाधव, बाळराजे जाधव, सतीश मुळे, विष्णू सुलताने, सिद्धेश्वर मुळे, नीलकंठ मुळे, एकनाथ मुळे, राजेंद्र मस्के, अविनाश कांबळे, मारुती येडे, कृष्णा मिसाळ, रमेश साबळे, अंगणवाडी सेविका कावेरी मुळे, साधना कटरमल, मीना साबळे आदींच्या मार्गदर्शनाखाली व प्रमुख पाहुणे फारुख शेख, जिल्हा प्रतिनिधी समर्थ राजयोग दैनिक, गणेश गिरीसर, संचालक मत्योदरी स्पर्धा परीक्षा केंद्र अंबड, गणेश मुळे, संचालक राजमुद्रा अभ्यासिका अंबड, उपसरपंच भालगाव, सुरेश खरात, लोकनायक तालुका प्रतिनिधी अंबड, अमोलजी कुलकर्णी, मुख्याध्यापक केंद्रीय प्राथमिक शाळा ताडहदगाव, सुरेश जगताप सर, पवन करिअर अकॅडमी, अंकुश इंगळे, घनश्याम मस्के, मोबिन शेख व कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती नितीन रोखले सर आदींच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात ओंकार प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून करण्यात आले. मान्यवरांचा व सत्कार मूर्तींचा गोल्ड मेडल, प्रशस्तीपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन शालेय व्यवस्थापन समिती, गावकरी, ग्रामपंचायत व शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला असून रथसप्तमीचे महत्त्व, इतिहास, सप्तमी का साजरी केली जाते, सूर्यनमस्काराचे महत्त्व याविषयी सविस्तर माहिती शाळेचे उपक्रमशील शिक्षक नरेंद्र रत्नपारखे, गणेश गिरी, नितीन रोखले, सुभाष हर्षे, योग शिक्षक गजानन पांडुरंगपुरी, बाजीराव गाडवे, श्रीधर.